नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आत्ता आलेलो आहे आपल्या बार्शी रोडवरती असलेलं, सोलापूर रोडवरती असलेलं जे रेल्वेचं पूल आहे मित्रांनो, त्या पुलाचं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, त्या ठिकाणी काम चालू होतं. आता जवळपास मित्रांनो त्या पुलाचं नाव पण देण्यात आलेलं आहे. आपण समोर पाहू शकतोय, स्वर्गीय अमोल भैया गलदर गोरे वस्ती उड्डाण पूल या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, सध्या मी ह्या ब्रिजपाशी आहे, बार्शी रोडवर असलेला रेल्वे कामाचा जो ब्रिज आहे त्या ठिकाणी मी आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो आपण पाहू शकतो समोर अशा या पद्धत काम पण झालेलं आहे मित्रांनो. बऱ्यापैकी या ठिकाणी भराई वगैरे टाकण्यात आलेली आहे, कारण की पुलाची क्युरिंग न झाल्यामुळे या ठिकाणी सध्या म्हणजे भरावा नाही टाकलेला नाही आहे. कारण की जसं या पुलाचं क्युरिंग वगैरे पूर्ण होईल त्या टायमिंगला त्या बोगद्यामधून गाड्या वगैरे काढून दिल्या जातील आणि या ठिकाणी भराई टाकली जाणार आहे. मित्रांनो, जर बघितलं तर 2 ते 3 जवळपास 1.5-2 महिने झाले या ब्रिजचं काम चालू आहे. जर बघितलं तर लवकरच हे ब्रिजचं काम पूर्ण होणार आहे. आपण पुढच्या साईडला जाऊन बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी ब्रिजचं काम चालू आहे ते. मित्रांनो, पुढंच एक बोगदा पण बनवण्यात आलेला आहे आणि या साईडला मित्रांनो बीडचं रेल्वे स्थानक आहे. आपण समोर जाऊन बघूया. मित्रांनो, थोडंसं पुढच्या साईडला मी आलेलो आहे आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी अतिशय वेगाने काम या परिसरामध्ये चालू आहे. ती साईडची भिंत वगैरे असते, भिंतीचं सध्या या ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. जे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर असतील मित्रांनो, त्या कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी काम देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण, राणा कन्स्ट्रक्शनची ही गाडी आहे समोरची. खूप असं हेवी काम आहे मित्रांनो रेल्वेचं. आपण समोर जे पाहतोय मित्रांनो, हे आहे परळीकडे जाणारा रेल्वे मार्ग. मित्रांनो, या साईडला जर बघितलं तर कोकलँड पण या परिसरामध्ये चालू होतं. ज्या ठिकाणी इथं कोकलँड चालू आहे त्या ठिकाणी मित्रांनो सध्या पटरी टाकण्याचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे. कारण की या ठिकाणी जवळपास खडी हातरून, स्लीपर हातरून या ठिकाणी पटरी टाकण्यात येत आहे मित्रांनो. जवळपास बिंदुसरा नदी आहे, त्या नदीवरती पण पूल बनवण्यात आलेला आहे आणि त्या पुलापासूनच पुढे या ठिकाणी पुलावरती पण पटरी टाकण्यात आलेली आहे. तर आपण या ठिकाणी पुढे जाऊन बघूया थोडंसं. मित्रांनो, थोडंसं पुढच्या साईडला मी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय समोर स्लीपरचे आपल्याला या ठिकाणी दिसत असतील. कारण की वर जर बघितलं तर याच्यावरती खडी टाकण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती स्लीपर पण हातरण्याचं काम चालू आहे मित्रांनो. कारण की बऱ्यापैकी स्लीपर पण हातरले आहेत. हे जे ढिगारा दिसतोय मित्रांनो, ह्या पुलाच्या आसपासचा जो एरिया आहे त्या ठिकाणी हे स्लीपर टाकले जाणार आहेत.
मित्रांनो, मी तुम्हाला ब्रिजच्या त्या साईडला जाऊन दाखवतो. या ठिकाणी बोगदा पण बनवण्यात आलेला आहे, आपण बोगदा बघूया. मित्रांनो, थोडंसं पुढच्या साईडला मी आलो आहे. ब्रिजपासून आपलं जे हे असते, ब्रिजपासून मी थोडंसं पुढं आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, समोर बोगद्याचं पण काम चालू आहे. या ठिकाणी आपण बघूया, समोर बोगद्याचं काम चालू आहे ते या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, कारण की दोन बोगदे बनवण्यात आलेले आहेत. हा जो समोरचा जे शेतात जाणारा जो रस्ता आहे, त्या रस्त्यावरच्या शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी या ठिकाणी बोगदा बनवण्यात आलेला आहे. आणि एक जो बोगदा आहे मित्रांनो, तो बोगदा आहे पाणी जाण्यासाठी, कारण की त्या रस्त्याच्या बाजूला ओढा पण आहे, त्या ओढ्याचं पाणी निघून जाण्यासाठी या ठिकाणी बोगदा बनवण्यात आलेला आहे. आणि समोरचं मित्रांनो बघितलं पुढच्या बाजूला या ठिकाणी पाहू शकतो आपण, खडी हातरण्यात आलेली आहे. त्याच्यावरती आता लवकरच स्लीपर टाकून त्याच्यावरती पॅनल टाकून क्लिपिंग वगैरे केली जाणार लवकरच मित्रांनो, कारण की बघितलं तर बीड रेल्वे स्थानकापर्यंत ट्रेन आलेली आहे आणि तिथूनच आता लवकरच ह्या परिसरामध्ये ट्रेन येणार आहे. पाहू शकतो या ठिकाणी वर्कर्स अतिशय वेगाने, अतिशय गतीने या ठिकाणी काम चालू आहे, कारण की पुढचं काम आता करणं खूप गरजेचं आहे लवकर, कारण की बीड रेल्वे स्थानकापर्यंत ट्रेन आलेली आहे. समोर पाहू शकतो आपण, हे बीड शहर आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो समोर आपण तिकडं त्या साईडला पण पाहू शकतो आपण पोकलँड वगैरे चालू आहे. तर बीड रेल्वे स्थानकाच्या साईडला अतिशय वेगाने पण ते काम चालू आहे मित्रांनो. लवकरच हे काम पूर्ण होऊन मित्रांनो डायरेक्ट वडवणीच्या दिशेने ट्रेन जाणार आहे लवकरच, कारण की जर पकडलं तर बीड ते वडवणी जाण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, कारण की ओव्हरऑल बऱ्यापैकी काम झालेलं आहे. कारण की जे तुकड्या तुकड्याचे पॅनल असतात ते पण बसवण्यात आलेले आहेत, कारण जे हे 2-3 किलोमीटरचा टप्पा जर कंप्लीट झाल्यानंतर जवळपास वडवणीपर्यंत जी नवीन ट्रॅक घेऊन येणारी ट्रेन असते तर ती जाऊ शकते मित्रांनो, कारण की आता लवकरच ती पण ट्रेन येणार आहे. कारण की हे काम पूर्ण झाल्याशिवाय आणि मागच्या बोगद्याचं, मागच्या जे हायवे रोडवरती जो बोगदा आहे ह्या बोगद्याचं काम झाल्याशिवाय मित्रांनो ती ट्रेन येऊ शकत नाही. तर मित्रांनो लवकर भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी बीडच्या वडवणीकडे जाणाऱ्या जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावरील असलेल्या ह्या बोगद्याचं, जे बार्शी रोडकडे जाणारा जो रोड आहे त्या बोगद्याचं आणि ह्या समोरील ह्या कामाचा व्हिडिओ दाखवण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो होतो मित्रांनो. पाहू शकतोय आपण या ठिकाणी मोठा असा बोगदा बनवलेला आहे. तर लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, शेअर करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.